पण भरत नक्की कसा होता? तर नावाप्रमाणे अतिशय सरळ होता. असं म्हणतात की राम या शब्दात किमान एक काना आहे, पण भरत नावात तोही नाही. आता भरताबद्दल विचार करतानाही नवल वाटतं पहा. भावाच्या हक्कासाठी, त्याच्यासाठी इतकं लढावं. स्वतःकडे आयतं सिंहासन चालून आल्यावर एखादा काय म्हणाला असता? मी कुठे मागितलं होतं? माता पित्यांची आज्ञा तर रामचंद्रांनी मोडली नाही, मग आज्ञापालन मीही करायला हवं, इच्छापूर्ती करायलाच हवी. असं सोयीचं वर्तन आपण आज पाहत असतो. पण मंडळी, ते कलियुग नव्हतं आणि भरताला नीतिमूल्य जपायचे होते. भगिनी निवेदिता एकदा विवेकानंदांजवळ जे म्हणाल्या होत्या ना, त्याची आठवण झाली. त्या म्हणतात, भारतात दोन शिक्षण संस्था वर्षानुवर्ष घराघरात कार्यरत आहेत, रामायण आणि महाभारत. खरंच आहे, कसं जगायचं, कसं वागायचं हे शिकवणारी ही दोन विद्यापीठं म्हणजे भारताचा खरोखर अनमोल ठेवाच आहेत. एकंदर रामचंद्रांच्या वनवासाबद्दलची, घटनाक्रमाबद्दलची भरताची प्रतिक्रिया म्हणजे आपल्या सर्वांना माहीत असलेलं गीतरामायणातील गाणं माता न तू वैरिणी.